जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी भॅड हल्ल्याचा धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने जाहीर निषेध जम्मू काश्मीर मधील पहलगाम येथे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पर्यटक यांच्यावर अतिरेकी यांनी जात विचारून गोळीबार केला या भॅड हल्ल्याचा कॅन्डल पेटवून निषेध व्यक्त करण्यात आला हा निषेध येथील संतोष माता चौकात या ठिकाणी करण्यात आला तर पर्यटक या हल्ल्यात शहीद झाले त्यांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहण्यात आली धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली हल्लेखोरांचा या ठिकाणी जाहीर निषेध करण्यात आला पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा या ठिकाणी देण्यात आल्या तर याप्रसंगी या ठिकाणी धुळे जिल्हा अखिल भारतीय मराठा महासंघाचे अध्यक्ष जगनबापू तापटे धुळे महानगर प्रमुख कांतीलाल देवरेसर महिला आघाडी जिल्हाध्यक्षा सौ उर्मिलाताई पाटील वैभव पाटील साहेबराव पाटील हरिश्चंद्र काका मिसाळ जनता महाविद्यालय साखरी चेअरमन संजय नेतकर वामन तात्या मोहिते उमेश पवार राजेंद्र मराठे प्रफुल्ल माने मराठा रेजिमेंट चे माजी सैनिक आणि धुळे शहरातील सर्व देशप्रेमी स्थानिक नागरिक धुळेकर जनता या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होती आहोत माजी सैनिक आम्ही इथे एकत्र आलेलो आहोत याचा उद्देश हा आहे की जे पुलवामामध्ये जे आपले जवान शहीद झाले सेवारत नेव्हीचे ऑफिसर आयबी ऑफिसर आपले पर्यटक ज्यांनी हत्या होते व तसंच उधमपूरमध्ये आपला एक जवान नायक जानटू अली जो घोटबड्या आतंकवाद्यांशी लढाई करताना शहीद झाला त्यांना आम्ही जे आहे सर्व एकत्र मिळून आम्ही श्रद्धांजली द्यायला आलेलो आहोत श्रद्धांजलीचा मेन उद्देश आहे की आम्हाला त्यांना एक संदेश पाठवायचा आहे की आम्ही सर्व तुमच्याबरोबर आहोत जे आपली भारतीय सैन्य आहे तिथे आपले एअरफोर्स आहे नेव्ही आहे आम्ही तुमच्याबरोबर आहोत तुम्ही तिथे लढा आणि तसंच तुमच्या ज्या फॅमिली तिथे आहेत सिव्हिलमध्ये आम्ही त्यांच्याकडे पूर्ण लक्ष देऊ आणि भारत सरकारला आमची विनंती आहे की तुम्ही याचा अगर उन्होंने धर्म पूछ करके अगर मारा है तो आप धर्म पूछ कर आप जो है नाम बताओ अपना कि मैं भारतीय सैनिक हूँ और फिर उनको मारो तभी तो बदला होगा और ये जरूर मुझे उम्मीद है कि भारतीय सेना जो है तत्पर है कार्रवाई ऑलरेडी शुरू हो चुकी है लेकिन वक्त यह है कि हम हम सब इकट्ठा आए और जो कोई स, सिर्फ हमारा एक ही उद्देश्य होना चाहिए कि देश प्रथम और हम सब अगर इकट्ठे हैं तो ये ताकत जो है वहाँ पे ऊपर तक पहुँचेगी मैं आपको बताना चाहता हूँ उन्नीस सौ निन्यानवे में जब का, कारगिल हुआ था उस टाइम पूरा देश इकट्ठा हुआ था तब हम एक दूसरे ये नहीं कि मैं डॉक्टर हूँ मैं इंजीनियर हूँ, मैं कौन हूँ मैं भारतीय एक नागरिक हूँ और एक नागरिक जैसे जा हमें एक अच्छा नागरिक बनना चाहिए और पूरा सपोर्ट अपने गवर्नमेंट और भारतीय सेना को देना चाहिए तभी यह श्रद्धांजलि मैं कहता हूँ कि सफल होगी आप सब आए मुझे बहुत अच्छा लगा और हम सब ऐसे ही इकट्ठे रहेंगे हम बीस है बीस से, से दो और 200 से दो और हमारी संख्या जो है ऐसी बढ़नी चाहिए धन्यवाद जय हिंद जय भारत जम्मू कश्मीर वजील्चर आणि त्यांना आम्ही शहीद म्हणू कारण की ज्या ठिकाणी अतिरिकांचं निरंतर वास्तव्य त्या ठिकाणी लोकांना मदत व्हावी आणि जगाला संदेश जावा की आम्ही भीत नाही आमच्याकडे नम्रता आहे आम्ही गांडू नये ज्या पद्धतीने आज दोन ते अडीच कोटी पर्यटक त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्यांचं वातावरण कम्प्लिटली बदललेलं होतं पण अशा ज्या अतिरिक्यानी ऍक्च्युअल खरं म्हणजे त्यांचा अतिरेकांचा कधी कुठला धर्म नसतो त्यांनी निर्घृणपणे या आपल्या के, भारतीयांची त्या ठिकाणी हत्या केलेली आहे आणि त्यांना आम्ही अखिल भारतीय मराठा श्रद्धांजली या ठिकाणी वाहतो आणि भारतीय मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांना एक संदेश देण्यासाठी की तुम्ही तिथं लढा आम्ही तुमच्या सोबत हो, आहोत आम्ही तुमच्या सोबत आहोत जय हिंद जय महाराष्ट्र जय भारत तुम्हाला सांगायचं म्हणजे मी पण एक माझी सैनिकाची कन्या आहे आणि माझे कर्तव्य आहे आज माझे जे भाऊ बंधू उभे आहेत माझी सैनिक माझंही कर्तव्य आहे आणि आम्ही अखिल मराठा महासंघाचे पदाधिकारी बापूसाहेब भैयासाहेब आम्ही देवळे सर आज आम्ही सर्व एकत्र मिळून आज हा कॅन्डल मोर्चा घेतलेला आहे आणि मी एकच सांगू इच्छिते की भारतीय जो नागरिक आहे तो इमोशनली बळी पडतोय असं वाटायला लागले आहे जात विचारता गोळी घालता अरे हे कुठली पद्धत आहे आम्ही असं आमच्या भारतामध्ये एक दिवसही केलेला नाही आहे तुम्हीही करू नका तुमचेच बांधव तिथे रोजी रोटी त्याच ह्याच्यावर चालते पर्यटन स्थळावर आज ते देखील लढताना दिसतात ते की असं व्हायला नको तर दहशतवाद हा थांबवला पाहिजे आणि कधी का काळ असा वाटतो की भारताने काहीतरी पाऊल नरेंद्र मोदीजींना माझं सांगणं सांगणे आज बिचारी माऊली आज तिचे मुलं इकडे आणि तिच्या समोर तिच्या पतीला गोळी घालतात आणि ती माफी मागते ती म्हणते मला पण मारा आणि ते म्हणतात ते नाही आपण अरे काय मोदीची कोणी केली आहे आता थोड्या दिवसात चांगलं राहिलं चांगलं राहा हे सांगतो भावी भविष्य काळ बदलवू नका काही चुकीचं पाऊल उचलायला लावू नका आणि सगळ्यांनी शांतते ठेवून आपण सगळे एक आहोत हिंदू आहोत असं म्हणून जगा काश्मीर बदले ते बिचारे त्यांची रोजीरोटी पुन्हा चालू द्या माझी सैनिक आणि आजी माझी सैनिक आणि आम्ही अखिल मराठा महासंघाचे पदाधिकारी मिळून त्या दहशतवाद जो झालेला आहे त्या सगळ्या श्रद्धा त्यांना त्यांचा निषेध करतोय आणि ते जेवढे मृत्यूमुखी पडलेत त्यांना भाऊ पूर्ण श्रद्धांजली पाण्यात गाण्यासाठी जमलेलो आहे आणि यापुढे पण आम्ही असं होऊ नका देऊ एवढंच आमचं सगळ्यांचं म्हणणं पण आहे